मनोज जरांगे पाटलांचा मराठा आरक्षणासाठीचा लढा अजूनही संपलेला नाहीये. नेत्यांना धडा शिकवण्यासाठी जरांगे पाटील लोकसभेच्या रिंगणामध्ये मराठा उमेदवार उतरवणार अशी चर्चा होती. मात्र जरांगेंनी उमेदवार न उतरवण्याचा निर्णय घेतलाय. दरम्यान आता मराठा आंदोलनाचा कोणीही गैरफायदा घेऊ नये म्हणून जरांगे यांनी राजकारण्यांना चांगलाच इशारा दिलाय. लोकसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटलांनी आपल्या हाताची मूठ झाकलेलीच ठेवण्याचं ठरवलंय. त्यामुळे जरांगेंच्या झाकलेल्या मुठीमध्ये किती ताकद आहे याचा अंदाज समोरच्यांना बांधणं कठीण असणार आहे. त्याच पार्श्वभूमीवरती लोकसभा निवडणुकीत मराठा उमेदवार देणार नसल्याची घोषणा यापूर्वी जरांगे पाटलांनी केली. दरम्यान आता मराठा आंदोलनाचा कोणी गैरफायदा घेऊ नये म्हणून जरांगेंनी राजकारण्यांना इशारा दिलाय. मराठा समाजाने राज्यामध्ये एकही उमेदवार दिलेला नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये मी कुणालाही पाठिंबा दिलेला नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये माझं नाव, फोटो वापरू नका. मराठा आंदोलनाचा कुणीही गैरफायदा घेऊ नये. माझा फोटो आणि नावाचा वापर केल्यास त्याला मराठा समाजाने मदत करू नये. आरक्षणासाठी केलेल्या आंदोलनाचा फायदा घेऊ नका.
राज्यातील सर्व उमेदवारांना या ठिकाणी आवाहन करण्यात येत आहे, समाज बांधवांनी तुम्हाला निवडणूक लढवायची असेल तर तुमचा वैयक्तिक भाग आहे, परंतु जरांगे पाटलाच्या कुठल्याही गोष्टीचा तो आधार तुम्ही घेऊ नका. ते चुकीचं आहे, सर्वस्वी चुकीचं आहे. आंदोलनाच्या लढ्याला एक वेगळं वळण त्यामुळे येणार आहे. त्यामुळं जरांगे पाटलांनी घेतलेला जो निर्णय आहे तो स्वागतार्ह आहे आणि राज्यातील समाज बांधवांनी जे निवडणुकीला इच्छुक आहेत त्यांनी अजिबात फोटो आणि त्यांचं नाव वापरू नये अशा प्रकारचं आवाहन हे जरांगे पाटलांनी केलेलं आहे.
लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा उमेदवार देण्याची मागणी केली जात होती. यासाठी मनोज जरांगेंनी गेल्या शनिवारी आंतरवाली सराटीमध्ये बैठक घेतली. लोकसभा निवडणुकीमध्ये आपण उमेदवारी देणार नसून निवडणूक लढवण्यासाठी कोणताही उमेदवार जाहीर करणार नसल्याचं जरांगेंनी स्पष्ट केलं. मात्र तुम्हाला हवं त्याला पाडा असा संदेशही त्यांनी दिलाय.
या राजकारणाच्या नावापायी माझी जात हरता कामा नये, तिला मी मातीत मिसळू शकत नाही. या अहवालावर उमेदवार देता येणार नाही. मराठा समाजाने त्यांचा निर्णय घ्यायचा. लोकसभेला पडायची मला गरज नाही, मराठा समाजाला पडायची गरज नाही. मराठा समाजाने सरळ सरळ सांगतो, ज्याला पाडायचं त्याला पाडा, ज्याला काय करायचं ते करा, अपक्ष उमेदवार आपण देणार नाही. मराठ्यांनी यावेळेस शंभर टक्के मतदान करायचं, माणसानं ना माणसानं मतदान करायचं शंभर टक्के. कोणत्याच पक्षाचा प्रचार सभेला जायचं नाही.
सभेला सुद्धा नाही. तू तुपला झेंड म्हणत तिकडं.
दरम्यान पुण्यामधून वंचितच्या तिकिटावरती लोकसभेच्या मैदानामध्ये उतरलेल्या वसंत मोरेंनी गेल्या आठवड्यामध्ये मनोज जरांगेंची आंतरवालीमध्ये भेट घेतली होती. पुणे लोकसभा निवडणुकीच्या संदर्भातील लोकसंख्येच्या आकडेवारीसह मतदानाचा कागदही सुपूर्द केला. तसंच सध्याची लोकसभेची पुण्यामधली गणितं जरांगेंच्या समोर मांडली. आता वंचितची उमेदवारी मिळताच वसंत मोरेंनी महत्त्वाचं विधान केलंय.
राजगृहमधला हा वंचित बहुजन आघाडी डॉक्टर बाब बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या ठिकाणी संविधान लिहिलं त्या ठिकाणचा हा निळा आहे आणि हा आंतरवाली सराटीचा भगवा आहे. आणि मला वाटतं हेच खऱ्या अर्थानं पुण्याच्या विकासाचं किंवा पुण्याच्या विजयाचं प्रतीक असेल. सकल मराठा समाजाने ज्या टायमाला आंदोलने केली, उपोषणं केली, मोर्चे काढले, त्यावेळेस वसंत मोरे त्या ठिकाणी पक्षविरोध असताना सुद्धा पायरवून उभा होता. आणि मला वाटतं की आता सकल मराठा समाजाची गरज आहे की सकल मराठा समाजाने आता वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार वसंत मोरे यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. दादांनी असं काय समाजाला सांगितलं नाही की मतदान करू नका. ज्यांनी ज्यांनी तुमचा छळ केलाय, समाजाचा छळ केलाय, आरक्षणाला विरोध केलाय, त्या लोकांच्या विरोधात पेटून उठा, त्यांच्या विरोधात मतदान करा असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि हे काय समाज काय आंधळा नाही आहे, समाजाला या सगळ्या गोष्टी कळतात. समाज उघडे डोळे ठेवून या सगळ्या गोष्टी पाहत होता. मला वाटतं की पुणे शहरामध्ये संपूर्ण सगळे समाज, मुस्लिम समाज असेल, वंचित बहुजन आघाडीचा समाज असेल, सकल मराठा समाज असेल, सगळे सगळे अगदी अगदी ख्रिश्चन समाज सुद्धा यावेळेस वसंत मोरेच्या पाठीशी उभा राहिलेला तुम्हाला दिसेल.
मराठा समाजानं लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरण्याचा निर्णय घेतला नसला तरी आरक्षणासाठी लढा सुरू ठेवण्याचा निर्धार कायम आहे. त्याच पार्श्वभूमीवर मराठा समाजानं राजकीय नेत्यांच्या विरोधामध्ये आक्रमक भूमिका घेतली आहे. राष्ट्रवादीचे आमदार राजू नवघरेंची गाडी हिंगोलीमध्ये मराठा आंदोलकांनी अडवली. दोन दिवसांपूर्वी अशाच प्रकारे मराठा आंदोलकांच्या रोषाला भाजपचे नेते अशोक चव्हाण यांच्या पत्नीला सामोरं जावं लागलं. नांदेड जिल्ह्यामधल्या अर्धापूर तालुक्यामध्ये प्रचारासाठी आलेल्या अशोक चव्हाणांना मराठा आंदोलकांनी परतवून लावलं. तसंच मुदखेड तालुक्यामध्ये कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेण्यासाठी आलेल्या अशोक चव्हाण यांच्या पत्नी अमिता चव्हाण यांची गाडी सुद्धा मराठा आंदोलकांनी अडवली होती. मराठा आरक्षणाच्या मागणीची पूर्तता करून घेण्यासाठी जरांगे पाटलांनी लोकसभा निवडणुकीमध्ये न उतरण्याचा निर्णय घेतला तो योग्यच म्हणावा लागेल. कारण निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आंदोलनात फूट पडली तर ती राजकीय पक्षांना हवी आहे. मात्र राजकारण साधण्यासाठी अपक्ष राहणं सुद्धा सोयीचं असतं. त्यामुळे मूठ झाकून जरांगे पाटील यांनी हवं त्याला पाडा असा जो संदेश दिला तो एक प्रकारे राजकीय खेळीचा भाग आहे. उदय नागरगोजेसह तुषार झरेकर, pudhari news.